नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. Three B H K full furnish घर अठ्ठावन्न लाख रुपयामध्ये आपल्या अमरावती शहरातील मंगलधाम परिसरमध्ये. तर बघूया हे घर कशा प्रकारे आहे. तर बघू शकता, हा या घराचा बाहेरचा एलिव्हेशन. एंट्री करताना लोखंडी गेट बसवलेला आहे. वरती जाण्यासाठी पायऱ्या बाहेरूनच आहे, ज्या की स्टील फ्रेम आणि ग्रॅनाइट युक्त आहे. बघू शकता, पी यू सी बसवलेली आहे पोर्चला. हे किचन आहे आणि हा हॉल आहे. किचनला खिडकी आहे ही जी आपण बघत आहे ते, आणि हे हॉलचं एंट्रन्स आहे. हॉलमध्ये गेले असता वरती आपल्याला पी ओ पी पाहायला मिळेल. या साईडनं टी व्ही पॅनल आणि या साईडनं लाईट डिझायनिंग युक्त बसवलेल्या फ्रेम्स. फुल फर्निश घर आहे हे. यामध्ये तुम्हाला जे काही या घरात दिसत आहे ते सर्व मिळणार आहे. वरती असलेलं झुंबर असो की खाली असलेलं सोफा सेट असो किंवा बेडरूममध्ये असलेला मोठा दिवाण असो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला अठ्ठावन्न लाख रुपयामध्ये मिळणार आहे. बघू शकता, टी व्ही पॅनल, सुंदरसं टी व्ही पॅनल आहे आणि लाईट झुंबर मधात आहे, साईडनं आहे. हे बघू शकता, हे एक डिझायनिंग, लाईट डिझायनिंग आहे आणि पी ओ पीमध्ये सुंदरसे वेगवेगळ्या कलरचे लाईट बसवलेले आहे. हे किचन आहे. किचनमध्ये पण पी ओ पी आपल्याला केलेली दिसते. बघू शकता, नळ या प्रकारचे आहे, बेसिन, किचन ट्रॉल्या. किचनच्या वट्यावरती स्लॅब हाईटपर्यंत टाईल्स बसवलेली आहे आणि किचनमध्ये सज्जे पण आहे आणि किचन ट्रॉल्या पण आहे. बघू शकता तुम्ही पी ओ पी किचनमधली. ही बेडरूम आहे, जे की किचनमधून आपल्याला बेडरूममध्ये जाता येते आणि बेडरूमची पण पी ओ पी बघू शकता. खूप light designing P O P यांनी बसवलेली आहे. दिवाणच्या दोन्ही साईडनं दोन लाईट आहे, जे की नाईट लॅम्प म्हणून लाईट बसवलेले आहे ते. हा दिवाण आहे, महाराजा दिवाण आहे हा. जवळपास तीन लोक झोपतील असा मोठा दिवाण आहे आणि या बेडरूमलाच लागून असलेलं टॉयलेट बाथरूम हे बेडरूममध्ये अटॅच आहे. बघू शकता, अशा प्रकारे हे बाथरूम आहे, जे की वेस्टर्न पद्धतीचं आहे. खूप छान सुंदर असं घर अठ्ठावन्न लाख रुपयामध्ये मंगलधाम परिसरमध्ये विक्री आहे आणि डिझायनिंग पी ओ पी प्रत्येक घरामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. हा वॉशिंग एरिया आहे, या ठिकाणी बघू शकता तुम्ही.
आरसा जो आहे यामध्ये तीन कलर आपल्याला पाहायला मिळते या आरशामध्ये. हा वॉशिंग एरिया आहे. या ठिकाणी इंडियन पद्धतीचा संडास आहे, बघू शकता. हा भारतीय पद्धतीचा संडास आहे. आणि बेडरूममध्ये गेले असता वेस्टर्न पद्धतीचा. किचन एरियालाच लागून वॉशिंग एरिया ठेवलेला आहे या ठिकाणी. आणि किचन खूप मोठी आहे. किचनलाच लागून हॉल आहे आणि किचनमधूनच बेडरूममध्ये जाण्यासाठी दरवाजा आहे. तर खूप छान असं सुंदर लोकेशनमध्ये हे घर अठ्ठावन्न लाख रुपयामध्ये विक्री आहे. हा बाहेरचा एरिया आहे ज्या ठिकाणी तुम्ही car parking, two wheeler parking वगैरे करू शकता. बघा, तर थ्री बी एच के घर अठ्ठावन्न लाख रुपयामध्ये आपल्याला अशा प्रकारे घर पाहायला मिळेल. वर आलं असता पी you see light, वरून पायऱ्या, स्टील फ्रेमयुक्त अशा प्रकारे आपल्याला दिसेल. समोरची पी ओ पी, हा हॉल वरचा आणि हे किचन. धन्यवाद.